नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हिवाळी अधिवेशनात एस टीसाठी मदत नाही, श्रीरंग बरगे यांचा आरोप काय असेल, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सार्वजनिक जीवनात सर्वात मोठा वाटा असलेल्या एस टीच्या खर्चात रोज तीन ते साडेतीन कोटीचा तूट येत आहे. विविध प्रकारच्या सवलती जाहीर करून फक्त लोकप्रियता मिळवण्यासाठी एस टीचा वापर केला जात आहे. मात्र हिवाळी अधिवेशनात सरकारने एस टीसाठी एका पैशाचीही मदत केली नाही, असा आरोप महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेस संघटनेचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला. महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेस संघटनेने वार्षिक सर्वसाधारण सभा आणि भव्य कामगार मेळावा रविवारी येथील जिल्हा काँग्रेस कमिटीने पार पाडला. त्यावेळी बर्गे बोलत होते की अध्यक्षस्थानी कार्याध्यक्ष शेखर कोठावळे होते. बर्गे म्हणाले, एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढ जाहीर केली तेव्हापासून म्हणजे एप्रिल दोन हजार वीस पासूनचा फरक देण्यासाठी सरकारला एकतीसशे कोटीची गरज आहे. शिवाय शंभर कोटीची महागाई भत्ता प्रलंबित आहे. एस टीच्या ताफ्यात नवीन गाड्या येत नाहीत तोपर्यंत स्पेअर पार्ट घ्यायला पुरेसे निधी उपलब्ध नाही आणि ऐंशी टक्के गाड्या जुन्या कालबाह्य आहेत, त्याची वारंवार कामे निघत आहे. परिणामी मार्गस्थ बिघाड वाढत असून त्यांच्या कर्मचारी वर्गावर ताण आहे. याप्रसंगी संघटनेचे कार्याध्यक्ष शेखर कोठावळे आणि सुनील घोरपडे तसेच इतर काही सदस्य तिथं अधिकारी उपस्थित होते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.